नमस्कार, welcome back to my YouTube channel. आज मी माझ्या पद्धतीनं चिकन बिर्याणी कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार. चला तर मग स्टार्ट करूया. सगळ्यात आधी मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून कांदा मस्त असा गोल्डन ब्राऊन तळून घेतलेला आहे. त्यानंतर इथं बघू शकताय मी मॅरिनेटचे मसाला तयार करत आहे. त्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, आलं अद्रक पेस्ट ते सगळं मी चिकन धुवून घेऊन त्यामध्ये टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि तेल पण टाकलेलं आहे. आता इथं कुकरमध्ये मी तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये तांदूळ आणि एक चमचा बिर्याणी मसाला आणि मीठ चवीनुसार घातलेलं आहे आणि मस्त असं हलवून त्यामध्ये जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी घातलेलं आहे आणि कुकरला टोपण लावून दिलेलं आहे. आता परत मी त्याच कढईत थोडासा कांदा ठेवला होता, त्यामध्ये मी टोमॅटोची पेस्ट, त्यानंतर कढीपत्ता आणि पुदिन्याची पेस्ट घालून घेतलेलं आहे आणि मस्त असं तेल सुटू दिलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे त्यात आणि परत मग मी जे चिकन मॅरिनेट करून घेतलं होतं ते टाकलं आहे आणि बघू शकता इथं माझा राईस पण तयार झालेला आहे. आणि आता चिकन पण शिजून तयार झालेलं आहे आणि आता मी त्याच्यावर थोडेसं चिकन बाजूला काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी पहिला तर भाताचा, त्यानंतर परत चिकन, परत भात असं करून शेवटच्या लेअरला मी तयार करून घेतलेला बरिस्ता आणि तळून घेतलेले काजू घालून घेतलेले आहेत आणि लास्टला मी ऑरेंज आणि ग्रीन कलर घालून घेतलेला आहे आणि बघू शकता मस्त अशी बिर्याणी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.